नमस्कार. नंदुरबार पंढरपूर बसचा भीषण अपघात. महाराणा प्रताप चौकात भरधाव बसची मोटरसायकलला जोरदार धडक, दुचाकी एस टी बसच्या खाली अडकली. भीषण अपघातात दुचाकीवरील दोघे जखमी. आज सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास नंदुरबार बस आगारातून नंदुरबार-पंढरपूर बस भरधाव वेगात जात असताना महाराणा पुतळ्याजवळ आली असता समोरून येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार जखमी झाले. अपघात एवढा भीषण होता की दुचाकी बसच्या खाली अडकली. सुदैवाने दुचाकीवरील दोघेजण किरकोळ जखमी झाले व कुठलीही जीवितहानी झाली नाही. या भीषण अपघातातील दोघी जखमींना हातापायांना व डोक्याला जखमा झाल्या आहेत. सुदैवाने या भीषण अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही हे विशेष. अपघात पाहण्यासाठी घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. वेळीच पोलीस घटनास्थळी दाखल झाल्याने त्यांनी जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. या भीषण अपघातामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलीस आणि स्थानिक प्रशासनाने परिस्थितीवर ताबडतोब नियंत्रण मिळवित वाहतूक व्यवस्था सुरळीत केली. परंतु परिसरातील नागरिकांनी भरधाव गतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी स्थानिक प्रशासनाकडे कडक कारवाईची मागणी केली आहे, जेणेकरून भविष्यात असे अपघात होणार नाहीत. अपघाताचे कारण अद्याप कळू शकले नाही. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. K ten news network, Nandurbar.